नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शेतकरी बांधवांनो, आज हवामान विभागाने जो अंदाज वर्तविला होता त्या अनुषंगाने आपण सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील लोकेशन पाहत आहोत. तर आपण बघू शकता हे पूर्ण ढगाळ वातावरण आता निर्माण झालेलं आहे. संध्याकाळचे साडेपाच ते सहाचा टायमिंग आहे आणि हवामान विभागाने जो अंदाज वर्तवला होता आज काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह हा पाऊस पडण्याचा अंदाज वर्तविला होता. तर आपण पाहू शकता की पूर्ण ढगांची दाटी झालेली आहे ह्या भागापासून ते पूर्ण ह्या भागापर्यंत आणि ढगांनी पूर्ण हा भाग व्यापला आहे आणि विजांचा आगमन आता झालेलं आहे. सध्या विजा तिकडं कडकडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर आपण बघू शकता हे पूर्ण वातावरण निर्माण झालेलं आहे. तर पाऊस चालू आहे त्या भागामध्ये आणि असं पूर्ण हा जो भाग आहे तो हा पूर्ण भाग ढगांनी व्यापलेला आहे आणि काळंकुट्ट असं आभाळ आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण बघू शकता रिमझिम पाऊस आता सध्या चालू झालेला आहे. तर आपण सामाजिक कार्य सोशल वर्क हे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत जो हवामान विभागाने अंदाज वर्तवलेला होता तो आपण शेतकरी बांधवांसाठी व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा आपला प्रयत्न आहे. तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर आपण बघू शकता मित्रांनो, हे पूर्ण वातावरण आता पाऊस पडण्यास सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस चालू आहे. तर इकडं हे आता सध्या इथंही थोड्या प्रमाणात छोटेसा पाऊस चालू आहे, टिपकं पडत आहेत. तर अशा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहित चला.